आज आपण पुण्याजवळील सासवड येथील श्री कानिफनाथ महाराज मंदिराच्या यात्रेला निघालो आहोत. हा प्रवास पुण्यातून सुरू होतो आणि बोपदेव घाटातून जातो. चला तर मग या आध्यात्मिक आणि निसर्गरम्य प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग Divine Trails मराठी सोबत अनुभवूया कानिफनाथ गड, श्रद्धेचा, इतिहासाचा आणि अध्यात्माचा अद्भुत प्रवास. महाराष्ट्रात अनेक मंदिरं आहेत, ज्यापैकी कित्येक मंदिरे प्राचीन आणि पुरातन आहेत. प्रत्येक मंदिराचे काही ना काही वैशिष्ट्य, खासियत आहे. प्रत्येक मंदिराची गोष्ट, कथा किंवा आख्यायिका आहे. अशाच एका प्राचीन, अद्भुत आणि मनाला शांतता देणाऱ्या एका मंदिराची आज आपण माहिती घेणार आहोत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सासवडच्या पश्चिमेला असणाऱ्या कानिफनाथ गडावर कानिफनाथ यांचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराची खासियत अशी की गाभाऱ्यात प्रवेश करायचा असेल तर सरपटत जावे लागते. अशा या अद्भुत मंदिराविषयी अधिक जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सासवडच्या पश्चिम दिशेला बोपगाव आहे. या ठिकाणी कानिफनाथ गडावर कानिफनाथ यांचे मंदिर स्थित आहे. श्री Kanifnath Maharaj हे नवनाथ संप्रदायातील 9 शिक्षकांपैकी एक होते. हिंदू मान्यतेनुसार ऋषी दत्तात्रय, पवित्र त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे अवतार त्यांचे पहिले शिक्षक आहेत. त्यामुळे हे मंदिर कानिफनाथ यांना समर्पित आहे. या मंदिरात कानिफनाथांच्या दर्शनासाठी अनेक भाविक लांबून प्रवास करून येत असतात. श्री क्षेत्र कानिफनाथ हे मंदिर अत्यंत प्राचीन असून पंचक्रोशीतील शिल्पकलेचा उत्तम नमुना म्हणून ओळखले जाते. या मंदिराचा गाभारा प्रचंड मोठा आहे. कानिफनाथ यांच्या मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला साधारण 100 ते 200 पायऱ्या वरती चढून वर यावे लागते.
हे मंदिर इतर कोणत्याही मंदिरासारखे भव्य संगमरवराचे वगैरे नसून एक छोटी गुहा आहे, ज्यामध्ये सरपटत आत शिरावे लागते. अर्थात कानिफनाथांच्या दर्शनासाठी मंदिराच्या गाभाऱ्यात जायचे असेल तर तुम्हाला आत सरपटत प्रवेश करावा लागतो. श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिराचा गाभारा अत्यंत मोठा आहे. मात्र या मंदिरात प्रवेश करण्याचा दरवाजा केवळ 1 बाय 1 फूट इतक्या आकाराचा आहे. त्यामुळे कानिफनाथ यांच्या दर्शनासाठी जायचे असेल तर सरपटत जाण्याशिवाय मार्ग नाही. यासाठी येथील पुजारी मदत करत. मंदिरात प्रवेश कसा करायचा यासाठी काही पुजारी युक्ती सांगतात. गाभाऱ्यात शिरण्यापूर्वी शर्ट, बनियन, बेल्ट काढून आत शिरावे लागते. तसेच बाहेर येताना जसे आत शिरलो तसेच बाहेर पडावे लागते. श्री नऊ नारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. डोंगरावर उभं राहून जेव्हा आपण आजूबाजूचे दृश्य पाहतो तेव्हा निसर्गाची खरी ताकद आणि शांतता जाणवते. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला एक वेगळी सकारात्मक ऊर्जा मिळते. मंदिराभोवतीचे वातावरण अतिशय शांत आणि समाधान देणारे आहे. गाभाऱ्याबाहेर भक्त दिवा लावतात, नारळ फळांचा प्रसाद अर्पण करतात. येथे ध्यानधारणेसाठी अगदी योग्य जागा आहे.
तर मित्रांनो, हा होता आपला कानिफनाथ महाराज मंदिराचा प्रवास. अशा पवित्र स्थळाला भेट दिल्यानंतर आत्मिक शांती, भक्तिभाव आणि नवीन ऊर्जा मिळते. तुम्ही नक्कीच एकदा या ठिकाणी यायला पाहिजे. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका दिव्य प्रवासात. तोपर्यंत जय कानिफनाथ महाराज.